आज सांगलीमध्ये पुष्पराज चौक या ठिकाणी गुलमोहर जातीच्या झाडाची भली मोठी ढापी अचानक तुटून पडलेली आहे. त्यामुळे दोन वाहनांचं नुकसान झालेलं आहे. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. पण मी म्हणतो, महानगरपालिकेनं थोडं अशा ज्या झाड्या धोकादायक आहेत फांद्या, त्या लवकरात लवकर उतरवून घेणं गरजेचं आहे. आज जर सुदैवानं जीवितहानी झाली असती तर आपण बदलून काहीच उपयोग नव्हता. त्यामुळं मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी विनंती करतोय, महानगरपालिकेच्या बागा विभागानं अशा झाडांच्याकडं दुर्लक्ष करू नये आणि वेळेत ज्या काय झाडांच्या फांद्या काढणं गरजेचं आहे त्या काढाव्या. ज्या वाहनाला तटतात त्या तर पहिल्याच काढणं गरजेचं आहे. तर आपण ती कामगिरी कराल अशी मी अपेक्षा धरतो आणि ही परिस्थिती परत होणार नाही याची दक्षता तुम्ही आम्ही घेऊ आणि जनतेने पण असे प्रसंग महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून द्यावेत अशी मी विनंती करतो.